श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना, तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या अगदी मंगलमय शुभेच्छा. माता भगवती आई महाकाली सर्वांच्या इच्छा ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे. सर्व देवी भक्तांकडून, स्वामी भक्तांकडून भगवतीची जी काही सेवा आहे ती त्यांच्या यथाशक्ती इच्छेने आई भगवती ही पार पडून घेणारच आहे, पार करून घेणारच आहे. आणि ही भगवती स्वतःहून तुमच्यावरती एवढं कृपा आशीर्वाद देणार आहे की तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताची ओंजळ देखील कमी पडेल. फक्त ह्या ठिकाणी श्रद्धाभाव आणि सेवाभाव आपला हा नीट आणि नीटनेटका महत्त्वाचा ठेवावा. बघा, ज्या ठिकाणी सेवा आहे त्या ठिकाणी मेवा आहे. तर बघा, आता आज आपला पहिलाच नवरात्रीचा पहिला दिवस आहे, पहिली माळ आहे. आज आपण नवदुर्गेच्या पहिल्या रूपाचं देवी शैलपुत्रीचा आपण आज पूजन केलेलं आहे, तिचं नामस्मरण नामजप आपण केलेलं आहे. उद्या आहे नवरात्रीची दुसरी माळ. उद्या देवीचं ब्रह्मचारिणीचा आपण पूजा करणार आहोत. तर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्या कुळदेवीचा कुळाचार कसा करायचा असतो, त्याचबरोबर कुळदेवीची मान सन्मानाने ओटी कशी भरायची आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल आपल्या या चॅनलवर तर आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. तर बघा, नवरात्रीच्या दिवसांमध्ये, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण आपण प्रत्येक जण आपल्या यथाशक्ती आपल्या इच्छेने उपवास व्रत वैकल्य करत आहोत. अगदी कोणी बसता उठता उपवास करताय, कोणी नऊ दिवस अखंड उपवास करणार आहेत. घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू आहेत, दुर्गा चालिसाचं कोणी पाठ करेल, कोणी अखंड दिव्याची सेवा करत आहेत, कोणी घरामध्ये आपल्या मंगल कलशाची स्थापना आज केलेली आहे. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना नाही तर त्यांनी मंगल कलशाची स्थापना आज केलीच असेल. तर ह्याचप्रमाणे आपल्याला आपल्या कुळदेवीची आपल्याला मान सन्मान पर प्रमाणे आपल्याला ओटी देखील तिची भरायची असते नऊ दिवसाच्या या नऊ म्हणजे या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये. आता ही नऊ दिवसाच्या कोणत्या दिवशी आपल्याला आपल्या कुळदेवीची ओटी भरायची आहे तर ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ओटी कोणी भरायची आहे सर्वात प्रथम सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे. ओटी ही घरातील जी कुलस्त्री आहे तिने भरली तर अतिउत्तम. तिने तिच्या हाताने जर ओटी भरली तर पूर्ण कुटुंबाला त्या पूर्ण जे काही तिचं जे यश आहे, जी काही सेवेचा तिचा जो मेवा आहे तो पूर्ण कुटुंबाला मिळणारा आहे. म्हणून घरातील जी कुळस्त्री आहे तिने ओटी आवर्जून भरावी. त्याचबरोबर प्रत्येक सवाष्ण प्रत्येक सवाष्ण स्त्रीने ओटी भरण्याचा तिला हक्क आहे. त्याचबरोबर आपण जर म्हणजे प्रेग्नेंट असतील कोणी बायका महिला जर प्रेग्नेंट असतील तर त्यांनी देवीची ओटी भरायची नाही, कारण भगवतीने स्वतः तुमची ओटी भरली आहे, तुमची कूस भरलेली आहे, तर तुम्ही ह्या दिवसामध्ये ओटी आई भगवतीची भरायची देखील नाही. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही सवाष्णाची देखील ओटी भरायची नाही आणि इतर कोणत्याही सवाष्णाकडून तुम्ही देखील तुमची ओटी भरून घ्यायची नाही.
फक्त या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये. त्याचबरोबर आपण इतर देखील कुठे ठिकाणी नवरात्रीच्या व्यतिरिक्त आपण जर कुठे गेलो तरी देखील प्रेग्नेंट बायकांनी भगवतीची देवीची ओटी ही भरायची नसते. त्याचबरोबर ही ओटी जी आहे ती अगदी विधवा महिलेंनी भरली तरी देखील चालणार आहे. कारण बघा, मी तुम्हाला सांगत आहे, आपण समाजामध्ये राहत आहोत, समाजाचा आपल्याला सर्व नियम पाळणे आपल्याला बंधनकारक आहे. परंतु ज्या घरामध्ये जी एखादी विधवा स्त्री आहे आणि तिला तिच्या कुलदेवीचा कुळाचार करायचा आहे, तिच्या घरामध्ये इतर कोणीही नाही आहे, फक्त मुलगा असेल, बाकी कोणीच नसणार आहे, म्हणजे तिला मुलगी वगैरे नसेल, घरामध्ये कोणी लेडीज स्त्रिया कोणीही नसेल, तर त्या ठिकाणी त्या विधवा स्त्रीने, त्या माताने, त्या भगिनीने ओटी देवीची भरली तर नक्की चालणार आहे. भगवती ही सर्वांची आहे, ती सर्वांना समान न्याय करते, समान प्रेम देते, सर्वांना कृपा आशीर्वाद ती समान देते. म्हणून भगवतीचा आपल्याला सेवा करण्याचा, पूजा करण्याचा हक्क देखील अगदी आपण सर्वांना समान आहे, एक सर्वांनाच एकसारखा हक्क अधिकार आहे. म्हणून कोणीही पाठी राहायचं नाही कुळदेवीची भगवतीची सेवा करताना, कोणतीही सेवा करताना. त्याचबरोबर ही सेवा आपण जेव्हा करणार आहोत तर नवरात्रीच्या पंचमी तिथीला, अष्टमी तिथीला, सप्तमीला किंवा नवमीच्या तिथीला आपल्याला देवीची ओटी ही भरायची असते. आता देवीची ओटी आपल्याला कशा प्रकारे भरायची आहे, काय आपल्याला त्याच्यामध्ये सामग्री साहित्य लागणार आहे. बघा, काही भागांमध्ये त्यांच्या परंपरेने त्यांच्या पद्धतीने ओटी भरली जाते. काही भागांमध्ये आपला कुळाचार हा वेगवेगळ्या प्रकारे होत जातो. जशी वेश ओलांडते तसं त्या प्रमा त्या भागाचं नियम पद्धती ओळ वेगवेगळ्या होत असतात. तर बघा, आपल्याला जेव्हा आपल्या कुळदेवीची आपल्याला ओटी भरायची असते ना, तेव्हा एखाद्या नवरीला ज्या प्रकारे आपण जे ओटीचं सामान घेतो की नाही, छान छान साडी घेतो, तिला साज शृंगाराचे सामान घेतो, अगदी त्या प्रकारे एखाद्या नवरीची ओटी भरायला आपण जातोय, अगदी त्या प्रकारे आपल्याला सामान साहित्य घ्यायचं आहे. आपल्याला ओटीमध्ये, आईच्या भगवतीच्या ओटीमध्ये आपल्याला सहा वार किंवा नऊवार साडी ही आवश्यक घ्यायचीच आहे. बघा, वर्षातून आपण एकदाच आपल्या ओटी भगवतीची ओटी भरतोय, कुळाचाराप्रमाणे तिचं कुळाचार करत आहोत, तर वर्षातून एकदा करतोय तर सर्वजण साडी ही अफोर्ड नक्कीच करू शकतात, एवढं तरी सर्वच जण करूच शकतात. म्हणून अगदी आवश्यक आपल्याला ह्या दिवसामध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसांमधून एकाच दिवशी आपल्याला ओटी भरायची आहे, साडी ही आवर्जून घ्यायचीच आहे. आता ज्यांची परिस्थिती एवढी नाही आहे साडी घेण्यासारखी, तर त्यांनी अगदी चोळी घेतली तरी देखील चालणार आहे. परंतु ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी आवर्जून भगवतीला, आपल्या कुळदेवीला सहा वार किंवा नऊ वार साडी ही आवर्जून घ्यावी. अगदी जरीची साडी घ्यावी, छान सुंदर अशी साडी तिच्यासाठी आपण घ्यायची आहे. आपण जेवढं तिला देणार आहोत, आपण ऍक्च्युली आपण कोणीच नाहीये तिला देणार, जे काही आहे हे सर्व तिचं आहे, तिचंच आपण तिला परत देत आहोत. पण तिचंच आपण तिला जर परत देतोय तर अगदी आपण दोन्ही हाताने भरभरून तिला दिलं पाहिजे.
जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या दोन्ही हाताने न कंजूसपणा करता देणार तेव्हा ती भगवती आपल्याला एवढं देणार आहे की काही आपल्याला कुठे ठेवू आणि कुठे नको असं होणार आहे. आपली दोन्ही हाताची ओंजळ आपल्याला कमी पडणार आहे. आणि हा अनुभव सिद्ध मी तुम्हाला सांगत आहे, माझ्या स्वतःच्या अनुभवाने मी तुम्हाला सांगत आहे. आपण ओटी भरताना अगदी सहावार नऊवार साडी घ्यायची आहे. त्याच्यावरती अगदी सोळा शृंगाराचे जे साहित्य असतं, जे आपण सवाष्ण स्वतःसाठी वापरतो तेच पूर्ण साहित्य आपल्याला नवीन आपल्या भगवतीसाठी घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये लिपस्टिक येईल, काजळ येईल, जे काही तुम्ही वापरता ते सर्व सामान. त्याबरोबरच त्याच्यामध्ये मणी मंगळसूत्र, डोरलं आपल्याला आवश्यक घ्यायचं आहे, काळे मणी. त्याचबरोबर जोडवे घ्यायचं आहे, विरुधी घ्यायच्या आहेत, तिच्या पायामध्ये घालण्यासाठी पैंजण घ्यायचं आहे, कर्णफुलं तिला घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपण जी ओटीमध्ये साडी घेतोय त्याच्यावरती आपल्याला एक ब्लाऊज पीस, चोळी, खण त्याला म्हणतात, ती आवश्यक घ्यायची आहे. त्याच्यावर आपल्याला एक जटाधारी नारळ घ्यायचा आहे, म्हणजे पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जी सुक्या खोबऱ्याची वाटी असते ती वाटी घ्यायची आहे, भंडारा घ्यायचा आहे, हळद कुंकू घ्यायचा आहे, अक्षता, अखंड अक्षता, तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. भंग म्हणजे दुभागलेल्या तांदूळ आपण ओटीमध्ये घ्यायचं नाही, अखंड तांदूळ आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक जायफळ घ्यायचा आहे, पाच वेलची घ्यायच्या आहेत, पाच लवंगा घ्यायच्या आहेत. पानाचा विडा, तांबूल हा अवश्य त्या ओटीमध्ये ठेवावा. आईला पानाचा विडा, तांबूल हा अतिशय प्रिय आहे. त्या जर ओटीमध्ये तांबूल आईने पाहिलं तर तुमच्यावरती आहा हा आई एवढी कृपा करेल की तुम्ही तुमचा विश्वास राहणार नाही. तुम्हाला जे काही अशक्य आहे तुमच्या आयुष्यामध्ये ते देखील शक्य होईल. नक्कीच तांबूल, पानाचा विडा हा आवर्जून ठेवावा आणि त्या तांबूलावरती नक्कीच आपल्याला एक लवंग रो रोवायची आहे. ज्या विड्यावरती आपल्याला एक जे लवंग आहे ती रोवून घ्यायची आहे आणि त्या प्रकारे आपल्याला तांबूल ठेवायचा आहे. त्याचबरोबर पंचखाद्य देखील त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये खवा असेल, खडीसाखर असेल, मनुके असतील, ड्रायफ्रुट्स, काजू बदाम असेल, मावा असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला मखाना घेतला तरी देखील अतिउत्तम आहे. आता हे सर्व तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला घ्यायचं आहे. केवढी क्वांटिटी घ्यायची आहे तुमच्या इच्छेने, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुळदेवीचा हा जो कुळाचार आहे, मान सन्मानपूर्वक तिची ओटी भरायची आहे. खणा नारळाने पूर्णपणे ओटी तिची भरायची आहे. तर ही ओटी भरत असताना पंचमी तिथी किंवा नवमी तिथी, अष्टमी तिथी, सप्तमी तिथी ह्या कोणत्याही तिथीला तुम्ही ओटी भरू शकता किंवा नवरात्रीच्या अगदी पहिल्या दिवसापासून नऊ दिवसापर्यंत कधीही तुम्ही ओटी देवीची, भगवतीची भरू शकता. त्याचबरोबर तुम्ही आपल्या घरामध्ये कुळदेवीची ओटी भरणार आहात तर कुळदेवीच्या समोर आपल्याला ही ओटी घेताना पूर्ण जे एक ताट आहे ते तयार करायचं आहे. आपल्या छातीच्या इथे घ्यायचं आहे ते ताट, असं घ्यायचं आहे. नंतर आपल्या कुळदेवीच्या चरणी ठेवायचं आहे, परत आपल्या छातीकडे घ्यायचं, म्हणजे तीन वेळा आपल्याला असं घेऊन परत ते कुळदेवीच्या चरणी आपल्याला दाखवायचं आहे, समर्पित करायचं आहे आणि ओटी समर्पयामी असं आपल्याला तिला म्हणायचं आहे आणि ती ओटी तिला आपल्याला समर्पित करायची आहे. अशा प्रकारे ओटी भरा, तिची छान खणा नारळाने ओटी भरा. अगदी मन मोकळं करून तिची ओटी भरा. मनामध्ये कोणताही कंजूसपणा नको, कोणताही तुझा भाव नको ठेवू. त्याचबरोबर इतर कोणाही कोणा कोणा व्यक्तीसाठी देखील द्वेष, राग, मत्सर देखील ठेवून काहीही आपण कुठलीही भगवतीची सेवा करायची नाही. अगदी मन अगदी पाण्यासारखं, गंगासारखं आपलं ज मन पवित्र ठेवूनच, सर्वांविषयी प्रेम राखूनच आपल्याला ही देवी भगवतीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर ओटी भरताना आपण जेव्हा ही ओटी भरलेली आहे आपल्या कुळदेवीची, तर ही ओटी त्याच ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. नवरात्र झाल्याच्या नंतर आपण ज्या दिवशी घट हलवणार आहोत त्या दिवशी ती ओटी आपण घरामध्ये स्वतः ती वापरली तरी देखील चालणार आहे. किंवा मग इतर तुमच्या आसपास देवीचं, भगवतीचं, कोणतंही देवीचं तुमच्या ठिकाणी जर मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन ती ओटी तुम्ही तशीच्या तशी त्या मंदिरामध्ये त्या भगवतीला, त्या देवीला तिच्या चरणी तुम्ही ही ओटी अर्पण करू शकता. किंवा मग जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या मूळ ठिकाणी कुळदेवीच्या मूळ पीठावर जाणार आहात तेव्हा ती ओटी तशीच्या तशी तुम्ही तिला देखील तिथे ती नेऊ शकता. फक्त त्यातले जे काही खाण्यासारखे म्हणजे त्याच्यामध्ये केळी वगैरे असतील, पाच फळं असतील, तर ती सर्व सामग्री साहित्य आहे ते तुम्ही काढून घ्यायचं आहे. जे सुखे साहित्य आहे ते तुम्ही एका बॅगमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाणार तेव्हा तिला ते तुम्ही अर्पण करायचं आहे. शक्य असेल नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कधीही एकदा तुमच्या कुळ देवीच्या मूळ पीठावर जाणे, तर तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून जाऊन एका एक अगदी घरातील एका व्यक्तीने जरी गेलं तरी ठीक चालणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तिची अशा प्रकारे अगदी पूर्ण साहित्य घेऊन तिची खाणा नारळाने ओटी भरा. त्याचबरोबर ओटीच्या साहित्यामध्ये पाच प्रकारची फळं देखील असू द्या, केळी अवश्य असू द्या. आपल्याला अशा प्रकारे ओटी देवीची आपल्या भरायची आहे. सवाष्णीची देखील नवरात्रीमध्ये एका तरी सवाष्णीची तरी आपल्याला ओटी घरामध्ये तिला बोलवायचं आहे. तिला मान सन्मानपूर्वक तिचे पाय पूजन करा, हळद कुंकू तिच्या कपाळी लावा आणि तिला देखील ओटीमध्ये तुम्ही साडी घ्यायची घेऊ शकता तर साडी घ्या, नाही घेतली तरी काही हरकत नाही. आपण चोळी ब्लाऊज पीसने देखील तिची ओटी भरू शकतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे शृंगाराचे सामान असतील तुमच्या यथाशक्तीप्रमाणे त्याच्यामध्ये ठेवा. तिला आपण त्याच्या त्याच्यामध्येच आपल्याला दक्षिणा देखील आपल्या यथाशक्तीप्रमाणे तिला द्यायची आहे. अशा प्रकारे सवाष्णीची देखील एका घरामध्ये आपण ओटी नक्की भरायचं आहे. तिला आपली भगवती स्वरूप मानून तिची ओटी भरा. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी तुम्हाला शक्य असेल तर ओटी भरा किंवा पंचमी तिथीला, अष्टमी, नवमी, सप्तमी तिथीला ओटी भरली तरी देखील चालणार आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.